शिवसेना शिंदे गटाच्या प्रभाग क्रमांक सहा मधील अधिकृत उमेदवार मनोज शेजवाल, हर्षद गायकवाड, अनिता गवळी आणि पूजा चव्हाण यांच्या प्रचाराचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमास माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार व संपर्क प्रमुख संजय कदम, लोकसभा क्षेत्र प्रमुख महेश साठे, दुधनीचे नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे, युवा सेनेचे किरण साळी, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, अमर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, शहर प्रमुख सचिन चव्हाण, कैकाडी समाजाचे अध्यक्ष नागेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेना उमेदवारांसह उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण, युवा सेनेचे कार्यकारी सदस्य सुजित खुर्द, युवा सेनेच्या प्रियंका परांडे, राष्ट्रवादीचे सुहास कदम तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व देगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार संजय कदम, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण व उमेदवार मनोज शेजवाल यांनी येणाऱ्या निवडणुकीत चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले.
हत्तीसारखं काम करणारा, तुमचं सेवा करणारा माणूस मनोज शेजवळ असतील, आमचे ते गवळी असतील, चव्हाण असतील, आमचे गायकवाड असतील, या सगळ्याला तुम्हाला पंधरा तारखेला आशीर्वाद द्या. तुम्ही पंधरा तारखेला आशीर्वाद देऊन तुमची सेवेची संधी द्या. तुमचं प्रत्येक काम यांच्याकडे करून देण्याची जबाबदारी आमची नाही, काम करून निश्चितपणे त्यांची चांगल्या प्रकारे सेवा केली. अजूनही आपण त्यांच्या सेवेचरणी त्यांच्या चरणी सेवा अर्पण करायला तयार आहात. त्या दिवशी आपण पंधरा तारखेला आमच्या चारही भावी नगरसेवकांना आपण मतदान करून आशीर्वाद द्या. पाच वर्ष चोवीस तास तुमची सेवा करण्यासाठी हे सिद्ध असतील.
आणि म्हणून इथं हा मोठ्या संख्येने या ठिकाणी आला. मला खात्री आहे हे सगळं वातावरण बघितल्यानंतर नऊ नऊ तारखेला शिंदे साहेब इथे येणार आहे. शिंदे साहेबांना तुमच्याकडे शब्द देऊ ना, आम्ही आता मुंबईला जाणार आहे. शिंदे साहेबांना सांगणार आहे सोलापूर एवढं पेटलेलं आहे की शंभर टक्के धनुष्यबाण आहे ना, चालू ना, तुमचा निरोप या ठिकाणी जातो. आणि मग नऊ तारखेला शिंदे साहेब तुमच्या भेटीसाठी या ठिकाणी, बहिणीच्या भेटीसाठी, भावाच्या भेटीसाठी येतात. इथं मोठ्या संख्येने आपल्याला सोलापूर शहरामध्ये रॅली काढायची आणि मोठं विराट सभेमध्ये त्याचं रूपांतर करायचंय. आणि निवडणुकीचा निकाल या संपूर्ण राज्यामध्ये एकोणतीस महापालिका आहे, त्या सगळ्या स्थायिक आपला असला पाहिजे. सोला काही लोकांना पैशाचा माज आला होता. इथे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चॅलेंज केलं होतं की आम्ही सगळ्याच्या सगळ्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष भाजपचेच बनवू, कितीही वाटेल तेवढं वाटू, पैसा वाट वाट वाटला, पण लोकांनी त्याची एवढी वाट लावली की जवळजवळ बारा पैकी फक्त तीनच नगरपालिका त्याला मिळाल्या, बाकीच्या सगळ्या नगरपालिका त्याच्या विरोधात गेल्या. उद्या जिल्हा परिषदला पण तेच होणार आहे आणि सोलापूर महापालिकेमध्ये सुद्धा तेच लोक त्या ठिकाणी वाट बघतात, पंधरा तारीख कधी येतो आणि आमच्या हातात कधी त्याच्यामध्ये मताची पेट मतदान केंद्रावर जाऊन मत करीत आपल्या त्याची वाट सगळे लोक बघतात. आपण या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करावं.
आपण ताकदीने लढतोय, तिथं आपण सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येऊ. प्रभाग सहा मध्ये तर मी एवढं सांगतो माझ्या महामावलांनी, पाहिजे आता काही गोष्टी तुम्हाला माहित आहे, पैशाचा आमिष दाखवलं जाईल, कुणाला भीती दाखवली जाईल, कुणाला जातीचं काय गोष्टी सांगितल्या जातील, पण लोक लक्षात येतो. लोकांना आता गोलटापा कधी चालणार नाही. तुम्ही त्यांचे पैसे घ्या, पैसे भरपूर कमवले तरी तुम्हाला माहित आहे, पैसे भरपूर कमवले, पैसे कशा पद्धतीने कमवले तुम्हाला माहित आहे. आता फक्त त्यांचे पैसे नक्की घ्या, पण मतदान शिवसेना धनुष्यबाणाच्या उमेदवारांना करा. आणि हा बालेकिल्ला आहे, हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे, हा अबाधित ठेवा. एवढं मी या सगळ्या मायमावलांना, युवकांना विनंती करतो, तुम्ही कुणी घाबरू नका, कुणी दहशतीत राहू नका. असं कारण सांगतो, ही स्टेजवर बसलेले मेत्रे साहेब असतील, कदम साहेब असतील, नाना साहेब असतील, ही मंडळी हे संघर्ष करत करतच इथं आलेत आणि आपल्या सगळ्याच्या पाठीमागं आपला बाप म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आहे. त्याच्यामुळे कुणाला आपल्याला घाबरायची गरज नाही.
गटारीचा प्रश्न असू दे, सिमेंट रस्त्याचा प्रश्न असू दे, लाईटची व्यवस्था असू दे, हे सर्व प्रश्न आम्ही शंभर टक्के मार्गी लावून राहतो असा शब्द आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने आधी तुम्हाला देतो साहेबांना. कारण नगर विकास खाता आदरणीय eknath shinde साहेबांकडे आहे आणि राज्याची तिजोरी आहे अजितदादा पवार साहेबांकडे आहे. म्हणून या प्रभाग क्रमांक सहा मध्ये कुठल्याही निधीचा कमी पडणार नाही. विकासाची गंगा आपल्या या देगाव परिसरामध्ये आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणून आपण सर्वांनी आमच्या या शिवसेना पॅनलला आशीर् आशीर्वाद करावा व विजय करावा असं आपल्याला मी कळकळीची विनंती करतो. आपल्या.
मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की भाईजींच्या विरुद्ध आज जरी ते इकडे तिकडे उड्या मारत असतील तरी भाईजींचं ताकद हे सगळं या लाडक्या बहिणीमध्ये आहे. मी त्यांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि माझे.
दोन टर्म झाले आमचे ह्या ठिकाणी आम्ही निवडून येतो. ह्या ठिकाणी आम्ही हौशवस्ती हौशवस्ती दमाननगर, हब्बूवस्ती ह्या भागातून आम्ही येतो. हा भाग हा त्याला लगतचा भाग आहे ह्या ठिकाणी येतो. या निवडणुकीत आम्ही एकंदरीत बघितलं की बाबा आमच्याबरोबर आलेला पॅनलचा एक आमचं बरोबर पॅनलला निवडून आले होते, पण त्यांनी या ठिकाणी कामं केल्यासारखं वाटत नाही आहे. कारण या ठिकाणच्या अडचणी ह्या आता बघितलेल्या आहेत आम्ही. प्रामुख्याने आम्ही ह्या अडचणी सोडवण्यासाठी आमचं पूर्ण पॅनल हर्षल गायकवाड असतील, आमच्या पूजाताई असतील, आमच्या अनिताताई असतील, हा आमचा पॅनल आहे. हा शिवसेनेचा पॅनल, निष्ठावंत शिवसैनिकाचा पॅनल, बाळासाहेबांच्या शिवसैनिकाचा पॅनल, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबाचे शिवसैनिक या ठिकाणी एक चांगलं काम करतील असं आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांना आम्ही आवाहन केलं.
निवडून आल्यानंतर प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमादरम्यान शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत देगाव येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमास देगाव परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.